62% विद्यार्थ्यांना इंग्रजी उच्चारांची चिंता आहे. इंग्रजी भाषा चाचणी अहवालामध्ये ही माहिती पुढे आली आहे. 74% मुलांना वाटते निकालावर परिणामांची भीती. तर पियर्सनच्या सर्वेक्षण अहवालामध्ये हा दावा करण्यात आलाय. भारतात इंग्रजी भाषेची परीक्षा देणाऱ्या 62%हून अधिक विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेच्या उच्चारांची चिंता वाटते. इंग्रजी भाषा चाचणी अहवालातून तशी माहिती समोर आली आहे आणि त्यांच्या बोलण्याच्या कौशल्याच्या परीक्षेच्या निकालावर नकारात्मक परिणाम होईल असंही या मुलांना वाटतं. तर 74%हून अधिक विद्यार्थ्यांना वाटतं की जेव्हा ते परीक्षकांसमोर प्रत्यक्ष परीक्षेला बसतात तेव्हा त्यांच्या दिसण्याचा त्यांच्या परीक्षेतल्या गुणांवर परिणाम होऊ शकतो. पियर्सनच्या सर्वेक्षण अहवालामध्ये हा दावा करण्यात आलाय. अभ्यास, काम आणि पर्यटन व्हिसासाठी पियर्सन टेस्ट ऑफ इंग्लिशनं केलेल्या सामाजिक धारणा सर्वेक्षण अहवालातून ही माहिती समोर आली आहे.
Zee 24 Taas.